नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
सर्वांना जय भीम. आज अकोला जिल्ह्यात एअरटेल या ऑफिसमध्ये काम करणारे एक अजय इंगळे मजूर या गरीब कुटुंबातील व्यक्तीला बायपास सर्जरी झाली आणि बायपास सर्जरी होऊन ज्या कंपनीत तीन वर्ष काम केले त्या कंपनीनं आज या व्यक्तीवर अन्याय अत्याचार केला. तात्काळ या व्यक्तीला डबल कामावर रुजू केलं पाहिजेत अशी या का या कंपनीला आम्ही मागणी करतो. अन्यथा तीन दिवसात त्या कंपनीत येऊन आम्ही दांगडो केल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. आणि बाकीचे बाकीच्या राज्यातून येऊन अति मराठी माणसाला हे भाडखाऊ तकलीफ देतात. जे कोणी हे युपी बिहारी असतील त्या युपी बिहाराला सुद्धा आम्ही इशारा देतो की तुमची माय तिकडे सवाळा. अकोला जिल्ह्यातल्या कोणत्याही कामगाराला जर तकलीफ केली तर याचा जबाब तुम्हाला या अकोला जिल्ह्यात द्यावा लागेल हा इशारा देतो. आणि तात्काळ या एअरटेल कंपनीत या कामगार मजुरावर जो अन्याय अत्याचार झाला त्या मजुराला दिलासा देण्याचं काम करावं, याचं घर उद्ध्वस्त होता कामा नये याची दखल घ्यावी, अन्यथा जिल्हाधिकाऱ्याला याचा जबाब द्यावा लागेल हे इशारा देतो. जय भीम, जय शिवराय.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.